शिकतो. मी तुमच्यासमोर जलसंवर्धनाचे महत्व हा विषय मांडणार आहे. अन्न हे जगताचे प्राण आहे आणि तेच अन्न हे पर्जन्याच्या हाती आहे आणि म्हणूनच येणाऱ्या अनेक पिढ्यांसाठी पर्जन्य काळाचा यथायोग्य अभ्यास करीत पाण्याचे योग्य व्यवस्थापन करणे अत्यंत गरजेचे आहे. आणि म्हणूनच मी रुद्र योगेश बांडागळे तुमच्यासमोर विषय मांडतोय, जलसंवर्धनाचे महत्व. विज्ञान असं सांगतं की प्रत्येक माणसाच्या शरीरात त्याच्या वजनाच्या 70% पाणी असतं. म्हणजे समजा एखाद्या माणसाचं वजन 100 किलोग्राम असेल तर त्याच्या शरीरातलं सर्व पाणी काढून घेतलं तर त्याचं वजन केवळ 30 किलोग्राम एवढंच भरेल. एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्या शरीराला व्यापण्याचं काम हे पाणी करतं आणि म्हणूनच पाण्याला जीवन असं म्हटलं गेलेलं आहे. परंतु चिपळूण, मुंबई, कोल्हापूर सारख्या शहरांमध्ये महापुराने थैमान घालून हजारो लोकांचे संसार कोलमडून पडले होते. त्याचवेळी मराठवाडा, विदर्भातील माणसं पाणी पाणी करत आक्रोश करत होती. आमचं जीवन असलेलं पाणी आमचं मरण बनलं होतं. आमचं जीवन असलेलं पाणी आमचं मरण का बनलं होतं आणि ते जर आपलं मरण बनू द्यायचं नसेल तर काय केलं गेलं पाहिजे याचा विचार करत असताना मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भाषण स्मरतं. ते असं म्हणतात की अतिरिक्त पाणी हे राष्ट्रासाठी संकट नसून जर त्याचं योग्य व्यवस्थापन केलं तर पाणी ही राष्ट्रीय संपत्ती ठरू शकते. एवढंच नव्हे तर दुर्गावरील पाणी बहुत जतन करावे असं आज्ञापत्रातून छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेलं जलसंवर्धनाचं महत्व असेल किंवा बळबुद्धी वेचून या शक्ती उदकात चालवावी बहुयुक्ती अशा शब्दात संत तुकाराम महाराजांनी जलसंवर्धनाचे महत्व सांगितले असेल. अशा महान व्यक्तींनी सांगितलेलं जलसंवर्धनाचं महत्व आपण न विसरता ते आपण आपल्या कृतीमध्ये आणलं पाहिजे. नाहीतर महाराष्ट्रामध्ये काही दिवसांपूर्वी पाण्याने पानिपत घडवलं आणि तुमच्या आमच्या डोळ्यामध्ये पाणी आणलं. जलसंवर्धन करायचं म्हणजे नेमकं काय करायचं? तर हजारो शेकडो लोकांनी एकत्र येऊन बंधारे बांधणे, धरण बांधणे एवढंच नव्हे, वैयक्तिक पातळीवर सुद्धा काही प्रयत्न करू शकतो. समजा एखाद्या घराच्या छतावर वर्षाकाठी 50 सेंटीमीटर इतका पाऊस पडत असेल तर त्या छतावर पडणाऱ्या पावसाचं प्रमाण हे तब्बल 25,000 लिटर असतं आणि एका ग्रामीण भागातल्या माणसाला दिवसाला 55 लिटर इतकं पाणी लागतं. म्हणजे ती उन्हाच्या रखरखत्या 3 महिन्यात 5 जणांच्या कुटुंबाला पाणी पुरेल एवढं पाणी आम्ही एका छतावर साठवू शकतो. एवढंच नव्हे तर दिल्लीत एका संस्थेने सर्वेक्षण केलं आणि त्यांच्या असं निदर्शनास आलं की दिल्लीत असे अनेक तोटी, अनेक नळं आहेत ज्यातून एक थेंब पाणी ठिबकतं, म्हणजे आपल्या एक हृदयाच्या एका ठोक्याला एक थेंब पाणी ठिबकतं. आणि हेच पाणी जर 365 दिवस ठिबकत राहिलं तर त्या ठिबकणाऱ्या पाण्याचं प्रमाण हे 10,000 लिटर असतं. म्हणजे एका माणसाला ते 6 महिने पुरेल एवढं पाणी आम्ही एका नळाच्या तोटीतून वाहू जाऊ द्यायला लागतो. हे जर नळ दुरुस्त करण्याच्या दृष्टीने जरी आपण प्रयत्न केला तर ते जलसंवर्धनाच्या दृष्टीने एक मोठं पाऊल असेल. नाहीतर काय, झाडांवरच्या पानांवरील पाऊस असाच नितळत राहिला तर पुन्हा एकदा उन्हाळ्याचा पहिला दिवस उजळेल, पक्षी रडू लागतील, कोरड्या पडलेल्या विहिरींसाठी माणसं रडू लागतील. मग काय, जळलेल्या वाटांना पावसाची आस, करपलेली शेती ही पाण्याविना उदास, पाण्याविना पक्ष्यांचा चिवचिवाट नाही, दोन थेंब पाण्यासाठी कोरड्या दिशा दाही. आणि हे आपल्या आयुष्याचं शोकगीत बनेल. मग जर हे होऊ द्यायचं नसेल तर नेमकं काय केलं गेलं पाहिजे? तर राजस्थानमध्ये काम करणारे राजेंद्र सिंह असतील, पाणलोटच्या माध्यमातून हिवरे बाजारचं नाव जगाच्या बाजारात पोहोचवणारे पोपटराव पवार असतील, राळेगण सिद्धीमध्ये हजारो एकर शेती पाण्याखाली आणणारे, हजारो एकर शेती ओलिताखाली आणणारे अण्णा हजारे असतील, तर ह्यांचा वसा आता आपण खांद्यावरती घेतला पाहिजे. तर आणि तरच आपण पाण्याची बचत करू शकतो. शेवटी जाताना इतकंच म्हणेन, यहाँ सब कुछ बिकता है दोस्तों, यहाँ सब कुछ बिकता है दोस्तों, रहना जरा संभल के, हवा भी बेचते हैं गुब्बारों में डाल के, हवा भी बेचते हैं गुब्बारों में डाल के, तीन्ही लोकों में फैला है, लेकिन बोतल में बिकता है पानी, बोतल में बिकता है पानी. धन्यवाद.